Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज आपण इथे एक छान अशी सूर्यनथ घेऊन आलेलो आहोत. खूप छान अशी डिझाईन आहे ही, सूर्यनथ आहे ही. तर आपण आज बघणार आहोत ही नथ कशी बनवायची आहे. खूप ट्रेंडिंगमध्ये ही डिझाईन होती आणि आपण पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहोत ही डिझाईन. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण इथे आपल्या व्हिडिओला इथे सुरुवात करूयात. आपण इथे 18 गेज आणि 22 गेज अशा दोन तारा घेणार आहोत, ज्या की एक प्रेसनथीसाठी आहे आणि एक सूर्याच्या किरणांसाठी, म्हणजे की आपण डिझाईन करतो त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर हे रॉड आहेत जे की सूर्यनथीसाठी यूज केले जातात. आपण यामध्ये 4 रॉड घेणार आहोत. त्यानंतर इथे 0.3 mmची तार, पक्कड आणि आपले हे गोल्डन बीड्स जे की 3 mmचे आहेत. आणि त्यानंतर आपण इथे आपले मोतीमणी घेणार आहोत आणि आपण इथे रेड ग्रीन असे क्रिस्टल घेणार आहोत. तर ग्रीन क्रिस्टल हा 8 mmचा आहे आणि बाकीचे जे मरून क्रिस्टल आहेत ते 6 mmचे इथे आहेत. तर आपण एक छान अशी डिझाईन करणार आहोत आज. तर हे रॉड आहेत, तुम्हाला जसं म्हणलं की आपण इथे 4 यूज करणार आहोत. हे सूर्यनथीसाठी घ्यावेत आपण नेहमी. तर आपण आपल्या डिझाईनला इथे सुरुवात करूयात. आपण इथे प्रेस नथ करणार आहोत, यासाठी आपण इथे 18 गेजची तार घेणार आहोत. इथे आपण अंदाजे माप घेणार आहोत अशा पद्धतीने. Then आपण पकडणे कट करायचं आहे. त्यानंतर इथे आपण टर्न करून तार घेणार आहोत. तार कट करून आधी घेतो आणि त्यानंतर टर्न करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण इथे आपली 0.3 mmची तार इथे लावून घेणार आहोत व्यवस्थित अशी. तर तार पकडणे मी इथे टर्न करून घेत आहे. पकड ही 2 in 1 आहे, कट करण्यासाठी आणि आपली तार पिळून घेण्यासाठी. अशी मी नेहमी 2 in 1 ही पकडच वापरत असते, वेगळी पकड नाही यूज करत मी शक्यतो. तर हा असा झाला आपला बेस तयार. त्यानंतर आपण इथे 0.3 mmची तार काढून घेणार आहोत. इथे ही तार देखील मी अंदाजे घेणार आहे. आपण आपल्या डिझाईनसाठी जेवढी आपल्याला लागेल तेवढी तार कट करावी, नंतर बाकीची थोडीशी एक्स्ट्रा लागेल तर आपण ती अटॅच करून घ्यावी आपल्या डिझाईनच्या मधोमध बरोबर. त्यानंतर इथे मी तार टर्न करून घेत आहे. व्यवस्थित अशी लॉक करून घ्यायची तार, कारण डिझाईन बेस हा नेहमी व्यवस्थित बसण्यासाठी आपण ही तार जेवढी टाईटली पॅक करतो तेवढी चांगली आहे, आपली डिझाईन निसटत नाही यासाठी. सो इथे बघा तार व्यवस्थित मी अशी दाबून घेतलेली आहे आणि लॉक करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे डायरेक्ट आपल्या डिझाईनला सुरुवात करणार आहोत. डिझाईन आपली ही बेसिक डिझाईन आहे, जी की स्टार्टिंगचा पॉईंट आहे आपल्या बाकीच्या आपल्या ट्रॅडिशनल नथींमध्ये आपण जे पहिला जे आपण फुल तयार करतो मोतीमणींचं आणि गोल्डन बीड्सचं क्रिस्टलचं, असं ते आपण इथे आत्ता करणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण पूर्ण बघणार आहोत, कारण की मी शक्यतो जास्त करून आपले व्हिडिओ कुठलेही स्किप करत नाही. सगळ्या प्रोसेस आपल्या व्यवस्थित आपण दाखवत असतो आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर. तर हो, आत्ता आपण देखील पूर्ण बघणार आहोत व्हिडिओ. तर आपण इथे मोतीमणी घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण गोल्डन बीड्स घेतलेले आहेत. तर गोल्डन बीड्स लॉक करण्यासाठी आपण गोल्डन बीड्स साईडला करून ही तार मोतीमणीमध्ये घालायची आहे आणि तार अशा पद्धतीने खाली खेचायची आहे आणि व्यवस्थित असा गोल्डन बीड्स हा आपल्या मणीवरती लॉक होऊन जातो. मी नेहमी आपल्या प्रोसेस फर्स्टपासून म्हणजे आपल्या बेसिक डिझाईनपासून आपण कसं करतो हे दाखवतो, कारण काही जण आपल्या चॅनलवरती नवीन आलेले असतात, त्यांना आपला व्हिडिओ आपल्या डिझाईन्स कळाव्यात, त्यासाठी आपण नेहमी आपल्या सगळ्या प्रोसेस ह्या कम्प्लिटली पूर्ण दाखवतो आपल्या व्हिडिओमध्ये.
तर इथे आपण फूल तयार करत आहोत आपल्या नथीचं. तर आपण इथं गोल्डन बीड्स आणि मोतींचं जे आपण एक डिझाईन सर्कल करणार आहोत. तर ह्या सर्कलचं आपल्याला माप घ्यायचं आहे. आपण इथे क्रिस्टल ठेवून बघणार आहोत. तर आपल्याला क्रिस्टल जेवढा टर्न होणार आहे तेवढ्या टर्नमध्ये आपल्याला इथे आपण आपली ही डिझाईन घेणार आहोत. तर माप घेऊनच नेहमी हे फूल तयार करावं आपण. सो इथे माप झालेलं आहे. आपण इथे ग्रीन क्रिस्टल घेत आहोत. हे बघा, तो आपण ताऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे 8 mmचा हा ग्रीन क्रिस्टल आहे, तो आपण ताऱ्यामध्ये टाकणार आहोत आणि खालच्या साईडनी ह्याला असं बरोबर आपण वरती आणणार आहोत. व्यवस्थित असं ही डिझाईन आपण इथे लॉक करून घेणार आहोत. तर हे फूल आपलं, हे ग्रीन क्रिस्टल हा आपला असा व्यवस्थित आपल्यामध्ये बरोबर फुलामध्ये व्यवस्थित अशा डिझाईनमध्ये हा बसून जाणार आहे. त्यानंतर हा लॉक करायचा आहे. तर सेम प्रोसेस आहे. आपण जस्ट आपले दोन मणी आहेत त्याच्यावरती तार टाकून खालून आपण सर्कल करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही डिझाईन सर्व साईडनी आपल्याला करायची आहे, जेणेकरून आपला हा ग्रीन क्रिस्टल हा व्यवस्थित आपल्या डिझाईनवर तारेवर बसला जाईल. आपल्या बेस तारेवरती हा व्यवस्थित बसायला हवा. त्यानंतर आपण ग्रीन क्रिस्टलच्या वरती देखील एक छान अशी छोटीशी डिझाईन करणार आहोत, जेणेकरून आपला गोल्डन लुक, आपली जी सूर्यनथ आहे त्याला गोल्डन पूर्ण लुक येण्यासाठी आपण ह्याच्यावरती ग्रीन क्रिस्टलच्या साईडनी आपण गोल्डन बीड्सची डिझाईन करत आहोत. इथे आपण 1 mmचे देखील यूज करू शकतो. मी इथे 3 mmचे आत्ता यूज करत आहे, कारण मी एक ब्रॉड डिझाईन करत आहे. यासाठी जर आपल्याला बारीक डिझाईन करायची असेल तर तुम्ही इथे बारीक क्रिस्टल्स, बारीक मणी आणि बारीक गोल्डन बीड्स हे यूज करा. म्हणजे 1 mmचे, 3 mmचे, 6 mmचे, म्हणजे असं प्रत्येक डिवायडेड करून तुम्ही ते यूज करू शकता इथे. तर इथे आपण गोल्डन बीड्सची एक छान असं सर्कल करणार आहोत. तर ते सर्कल झालं आहे आणि मी ट्विस्ट करून घेतलेलं आहे आणि सर्कल व्यवस्थित आपल्या ग्रीन क्रिस्टलच्या साईडने बसवलं आहे. आपली ही प्रोसेस आता नेक्स्ट आहे, जी की आपण तार घालायची आहे आणि खालून खेचायची आहे, जेणेकरून आपली ही जी गोल्डन बीड्सचं जे सर्कल आहे ते व्यवस्थित आपल्या ग्रीन क्रिस्टलच्या साईडने बसेल. तर आपण ही प्रोसेस सगळ्या साईडनी म्हणजे आपल्या सगळ्या मण्यांच्या साईडनी करणार आहोत. सगळे मणी म्हणजे आपले गोल्डन बीड्स विथ आपले मोतीचे मणी आहेत, त्यांच्यामधून ही तार घालणार आहोत आणि खाली खेचणार आहोत. ह्याची प्रोसेस का करायची, तर आपण नेहमी आपण जे गोल्डन बीड्सचं सर्कलवरती लावलं आहे ग्रीन क्रिस्टलच्या वरती, ते प्रॉपरली आपल्या ग्रीन क्रिस्टलसोबत अटॅच व्हावं यासाठी आपण ही प्रोसेस इथे करणार आहोत. तर इथे सर्कल झाल्यानंतर आपण इथे तार टर्न करून घ्यायची आहे. Then आपण आपल्या नेक्स्ट प्रोसेसकडे जात आहोत. तर then next process आहे आपली सूर्या जे कसे करायचे आहेत. तर आपण इथे रॉड घेतलेले आहेत, 4 रॉड आहेत आहे. तर आपण आपल्या इथं 22 गेजची तार यूज करणार आहोत. आपण सूर्यनथीसाठी 22 गेजची तार यूज करतो, ताराच्या नथीसाठी देखील आपण 22 गेजच तार इथं यूज करतो. तर इथे तार जस्ट फर्स्ट रॉड घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला ही तार अशी सर्कल करायची आहे, टर्न करायची आहे. त्यानंतर आपण सेकंड घ्यायची आहे, त्यानंतर देखील टर्न, त्यानंतर थर्ड आणि त्यानंतर फोर्थ, असं आपण इथे पूर्ण तार टाकून घेणार आहोत. ही प्रोसेस आपण 1 2 3 4 या पद्धतीने जाणार आहोत. त्यानंतर आपली ही प्रोसेस असणार आहे 3 2 1 परत 1 2 3 4. तर ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर ही डिझाईन आपली अशी दिसत आहे. तर आता आपण बघूयात की ही प्रोसेस कशी करायची आहे. तर हे 1 2 3 4 झालेले आहेत आणि 3 2 1 झाले आहेत. त्यानंतर पुन्हा आपण 1 2 3 4 इथे करणार आहोत.
इथे आपण 1 2 3 4 असं करत राहणार आहोत आणि हे पूर्ण आपण आपल्या रॉडवरती डिझाईन कंप्लीट करणार आहोत. हा व्हिडिओ प्रॉपर शूटिंग आहे, व्यवस्थित मी केलेला आहे. खास तुमच्या खूप इन्क्वायरी येतात की सूर्यानथीचा व्हिडिओ दाखवा वगैरे. सो मी आत्ता विचार असा केला की आपण हा व्हिडिओ नक्कीच अपलोड करावा. हे सगळे मी क्लासेसमध्ये माझे व्हिडिओ घेतलेले होते आणि मी क्लासेस देखील घेते. तर मी क्लासमध्ये असे काही शॉर्ट्स व्हिडिओ देखील देते, कारण की ते तुमच्याकडं नेहमी डिझाईन करण्यासाठी राहावेत यासाठी. तर आपल्या क्लासेसमध्ये खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आपण PDF notes देतो, प्लस असे व्हिडिओ देतो. आफ्टर क्लास आपण एक पूर्ण आपला जो की क्लासमध्ये जे की काही गोष्टी अशा आहेत ज्या की तुम्हाला आफ्टर क्लास कदाचित लक्षात राहत नाहीत, कारण की प्रॅक्टिस होत नाही, तर आपण ते व्हिडिओ देखील देतो. सो आपण खूप साऱ्या आपल्या फॅसिलिटी आपल्या क्लासेसमध्ये आहेत. आपण नावाच्या नथ देखील आपण आपल्या क्लासेसमध्ये आफ्टर व्हिडिओज देतो, नेहमी व्हिडिओ देतो, कारण जेव्हा नाव तुमच्याकडे येईल तेव्हा तुम्हाला ते व्हिडिओ राहावेत यासाठी. तसंच हा सूर्याचा नथीचा देखील प्रकार आहे, तर आता मी तो देखील इथे देत असते क्लासेसमध्ये. तर आपण सूर्या रॉड हे सूर्याचे किरण जे आपण रॉडमधून काढून घेतलेले आहेत, तर हे सूर्यकिरण हे असे दिसत आहेत. तर आपण इथे 5 केलेले आहेत. तर आपण असे 5 सूर्यांची ही नथ करणार आहोत. जस्ट आपण हे आपल्या तारेमध्ये, बेस तारेमध्ये घालणार आहोत 18 केजच्या, आणि असे व्यवस्थित आपण सूर्यकिरण घालून अशा वरच्या साईडने ते आणणार आहोत. तर ती डिझाईन ही अशी दिसणार आहे. आता हे सूर्यकिरण आपल्या बेस तारेवरती आपल्याला लॉक करायचं आहे, त्यासाठी आपण जस्ट तार टर्न करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने ही तार टर्न झाल्यानंतर लास्टला आपण 2-3 सर्कल मारून ही डिझाईन लॉक करणार आहोत. प्रत्येक वेळेस प्रत्येक डिझाईन ही 2-3 टर्न करून लॉक करायची. त्यानंतर आपण इथं गोल्डन बीड्स घेणार आहोत आपल्या तारेमध्ये. हे 3 mmचेच गोल्डन बीड्स आहेत. तर हे किती घ्यायचे, तर आपण सूर्यांच्या खाली जेवढी आपली जागा आहे, आपल्याला जेवढी डिझाईन करायची आहे तेवढ्या प्रमाणात हे आपल्याला अंदाजे घ्यायचे आहेत. आणि आपण नंतर ह्याचं माप बघून घेणार आहोत की त्याखाली आपल्याला किती गोल्डन बीड्स लागणार आहेत. प्रत्येकाचे हे वेगवेगळे असू शकतात, कारण सूर्यकिरण हे काहींचे लांब लांब होत असतील, काहींचे जवळ होत असतील, त्या पद्धतीने ह्याचे चेंजेस होत राहतील. सो ह्याचं माप देखील आपल्याला स्वतःलाच ते घ्यावं लागणार आहे. तर इथे माप मी घेत आहे. सो 1-2 मणी जास्त लागले तर आपण ते देखील इथे अटॅच करून घेणार आहोत. I mean to से आपण तारेमध्ये ओवून घेणार आहोत. त्यानंतर हे मणी असे झालेले आहेत आणि आपण इथे झाल्यानंतर जस्ट तारने टर्न करून घेणार आहोत आणि आपण आपल्या सेकंड डिझाईनकडे वळणार आहोत. ही सेम डिझाईन आपल्या क्लासमध्ये आहे, माझ्या स्टुडंट्सला देखील ह्या डिझाईन्स माहिती आहेत. तर आपण इथे तारेमध्ये हे मणी ओवून घेणार आहोत. आपल्या क्लासची फी देखील कमी आहे, 1100मध्ये आपण खूप साऱ्या 5-6 नथी घेतो. विथ मटेरियल हा क्लास आहे. तुम्ही कोणाला करायचा असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला सर्व डिटेल्स देईन त्याबद्दल, क्लासबद्दलचे. तर इथे आपण घेणार आहोत आपले जे मणी आहेत हे बारीक साईजचे मणी आहेत, ते 4 mmचे मणी आहेत. मगाशी आपण 5 mmचे घेतले होते, आता आपण 4 mmचे घेत आहोत, कारण छोटेसे बारीक डिझाईन दिसण्यासाठी आपल्या गोल्डन बीड्सच्या खाली व्यवस्थित अशी ही डिझाईन दिसेल. तर आता ते देखील माप असं असणार आहे की गोल्डन बीड्सच्या खाली किती माप होईल तसं माप घेणार आहोत आपण हे.
माप घेतल्यानंतर आपण इथे टर्न करून घेणार आहोत तार आणि then आपण आपल्या थर्ड प्रोसेसकडे जाणार आहोत. इथे आपण प्रोसेस व्यवस्थित लॉक करून घेणार आहोत आणि आपण इथं गोल्डन बीड्स घेणार आहोत आपल्या डिझाईनमध्ये खाली, तर जे की 3 mmचेच आहेत, ते देखील आपण अंदाजे माप घेऊनच घेणार आहोत. आपल्या डिझाईनच्या मणींच्या खाली आपल्याला ती डिझाईन घ्यायची आहे, तर आपण ते तारेमध्ये इथे व्यवस्थित असे ओवून घेणार आहोत आणि ते आपल्याला देखील लास्टला टर्न करून घ्यायचे आहे. Then आपली नेक्स्ट प्रोसेस लवकरच इथे स्टार्ट होईल. तर इथे बघा व्यवस्थित मी लॉक करून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला ही डिझाईन करायची आहे कम्प्लिटली लॉक. मी टर्न करून घेतलेला आहे, व्हिडिओ थोडासा पुढे झालेला आहे यासाठी. हे बघा पुन्हा मी दाखवते. आपण 2 मणी एक्स्ट्रा घेणार आहोत कारण की माप घेतलेला आहे मी, सो आपल्याला ते लागत आहेत. तर इथे असे व्यवस्थित हे बसल्यानंतर आपण टर्न करून इथे ही प्रोसेस लॉक करणार आहोत. Then आपल्याला ही पूर्ण डिझाईन आपल्या सूर्यांच्या वरती व्यवस्थित एकमेकांना अटॅच करायची आहे, तर ती प्रोसेस आपण आत्ता इथे करणार आहोत. तर आपल्याला प्रत्येक सूर्यामधून ही तार अशी जस्ट टर्न करायची आहे. आपल्या तिन्ही प्रोसेस आपल्या सूर्यासोबत ह्या लॉक होऊन जातील. तर हे 1 2 3 4 करत आपण पूर्ण पद्धतीने ही डिझाईन पूर्ण कम्प्लिटली टाईटली लॉक करणार आहोत, जेणेकरून ही डिझाईन आपल्या सूर्यांना व्यवस्थित अटॅच होऊन जाईल. आणि इथे तार मी टर्न करून आपली डिझाईन इथे कंप्लीट करत आहे. माझी तार इथे संपलेली आहे, त्यामुळे मी ते सेकंड तार लगेच लावून घेणार आहे आणि आपला जो की लास्ट पार्ट आहे आपल्या डिझाईनचा थर्ड पार्ट तो इथे मी करून घेणार आहे. तर तार मी घेत आहे आणि ती पण अंदाजे घेत आहे आपण. आणि आपल्याला एक छोटंसं फुल करायचं आहे, तर अंदाज आपल्याला माहिती असेल त्या पद्धतीने आपण इथे तार घ्यायची आहे. आणि सेम प्रोसेस असणार आहे, जसे की आपण वरती आपलं ग्रीन क्रिस्टल केलेली आहे तीच प्रोसेस आपण इथे खाली करणार आहोत, जी की मरून क्रिस्टलची असणार आहे. मरून क्रिस्टलचं माप हे 6 mmचं असणार आहे. वरती मी 8 घेतलं होतं, खाली तुम्ही देखील 8 घेऊ शकता किंवा 6 6 घेतलं तरीही चालेल. हे आपल्या डिझाईनवरती आहे, आपण चेंजेस करू शकतो इथे. तर सेम प्रोसेस आहे, फुल करायचं आहे आपल्याला. आपण आपला मोतीमणी घेतलेला आहे जो की 5 mmचा आहे, त्याच्यावरती आपण आपले गोल्डन बीड्स घेतलेले आहेत. सेम प्रोसेस आहे, गोल्डन बीड्स साईडला करून आपल्याला ही तार अशी घालायची आहे आणि तार खाली खेचून गोल्डन बीड्स हा वरती व्यवस्थित लॉक करायचा आहे. हे सर्कल थोडंसं लहान होणार आहे कारण की आपण इथे मरून क्रिस्टल जो की 6 mmचा आहे तो इथे यूज करणार आहोत. यासाठी ही प्रोसेस जी की सर्कल आहे त्याचे राऊंड हे थोडेसे कमी होणार आहेत. इथे मणी मी जवळजवळ धरून ठेवत आहेत कारण की मध्ये गॅप्स राहतो आणि डिझाईन ही कम्प्लिटली छान दिसत नाही. तर यासाठी आपल्याला मणी व्यवस्थित एकमेकांच्या जवळ अटॅच करायचे आहेत. त्यासाठी आपण जेव्हा मणी ओढतो तेव्हा तो आधीच्या मणीसोबत पकडूनच ही तार व्यवस्थित ओढावी. गोल्डन मणी साईडला करून जेव्हा आपण जी प्रोसेस करतो त्यावेळेस ही प्रोसेस करावी. तर आपण इथे 4-5 मणी झाल्यानंतर आपण इथे माप घेणार आहोत आपल्या मरून कलरचं. तर ते आता आपण लवकरच घेऊ. इथं प्रोसेस मी कंप्लीट करत आहे. मरून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती सेम आपली गोल्डन बीड्सचे जे सर्कल आहे ते लावायचं आहे. जेव्हा आपण पूर्ण गोल्डन नथ करतो तेव्हा खास करून आपण गोल्डन बीड्सचं माप जास्त घ्यायचं आहे किंवा डिझाईन जास्त घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला नथीला गोल्डन लुक छान येतो आणि आपली डिझाईन ही ब्रॉड पूर्ण पद्धतीने दिसते. तर इथे मी घेत आहे आपली डिझाईन.
तर इथे एक मणी एक्स्ट्रा लागणार आहे. आपण माप घेतलं होतं आत्ता, सो एक मणी एक्स्ट्रा लागणार आहे, तो इथे मी घेणार आहे आणि आपली डिझाईन इथे कंप्लीट करून घेणार आहे मी. तर इथे जस्ट टर्न करून ही डिझाईन लॉक करणार आहे आणि आपण मरून क्रिस्टल इथे घालून घेणार आहोत. तर मरून क्रिस्टल आपल्याला खालूनच पास करायचा आहे आणि आपण आपल्या डिझाईनच्या बरोबर मधोमध असा मरून क्रिस्टल आणणार आहोत आणि सेम प्रोसेस दोन मण्यांच्या वरून आपल्याला तार टाकायची आहे आणि ही डिझाईन लॉक करून घ्यायची आहे. सगळ्या साईडने ही प्रोसेस घेत असते मी. आणि हे बघा, इथे मी दोन मण्यांच्या वरून तार टाकून घेत आहे आत्ता. तर मणी लॉक होणार आहे आपला, प्रत्येक मण्यांच्या वरून ही तार जाणार आहे आणि आपण त्याच्यानंतर आपली गोल्डन बीड्सची डिझाईन करणार आहोत. तुम्ही ते 1 mmचे देखील यूज करू शकता. जसं की मगाशी म्हणलं, आपण बारीक मोठी डिझाईन इथे करू शकतो. सूर्याचे किरणंसुद्धा तुम्ही 5 वरून 4-3 करू शकता, बारीक करू शकता, जास्त करू शकता. हे आपल्या डिझाईनवर किंवा आपल्याला कोणाला डिझाईन गिफ्ट करायची असेल, कोणाच्या ऑर्डरनुसार आपल्याला डिझाईन करायची असेल, त्यानुसार आपण इथे चेंजेस करू शकतो आपल्या डिझाईन्समध्ये. सूर्यनथीमध्ये सूर्याचे रॉड आपण कमी देखील करू शकतो, जास्त देखील करू शकतो. तर इथे आपण गोल्डन बीड्सची डिझाईन करून घेणार आहोत. सो इथे मी टर्न व्यवस्थित करून घेणार आहे. तुम्हाला दिसत असेल ही प्रोसेस पूर्ण मी डिझाईन ही कम्प्लिटली शूट केलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, इथे व्यवस्थित अशी झाली आहे. आपण तिथं ट्विस्ट करणार आहोत तार आणि ही प्रोसेस पुन्हा एकदा आपण लॉक करणार आहोत. सेम पद्धतीने आपल्याला तार ही जस्ट खाली घालायची आहे आणि खालच्या साईडने ही खेचायची आहे, जेणेकरून ही डिझाईन आपले गोल्डन बीड्सची डिझाईन जी आहे ती आपल्या ग्रीन क्रिस्टलच्या, I mean to say maroon क्रिस्टलच्या वरती व्यवस्थित बसून जाईल. तर इथे माप घेतला आहे मी, व्यवस्थित तार टाकत आहे. ही प्रोसेस सगळ्या साईडने आपण करणार आहोत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, पूर्ण प्रोसेस आपण इथे केलेली आहे. पूर्ण डिझाईन ही लॉक झालेली आहे इथे अशा पद्धतीने. तर इथे आपण बघत आहोत, आपण टर्न करतो, डिझाईन व्यवस्थित झालेली आहे. त्यानंतर आपली लास्ट प्रोसेस जी असणार आहे की आपल्याला तार जी आहे, आपली बेस तार, ती टर्न करून घ्यायची आहे. ही खूप मोठी नथ आहे, त्याच्यामुळे आपण इथे 2 टर्न करणार आहोत, जेणेकरून ही पूर्ण प्रोसेस लॉक होईल आणि आपल्या नाकात देखील ही डिझाईन व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने. इथे आपण 1 टर्न देखील केला तरी चालेल. आपला लास्ट तारेचा हुक जे म्हणते त्याबद्दल मी आता बोलत आहे. तर इथे डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर आपण 2-3 टर्न करून घेणार आहोत आपल्या नथीचे आणि ही डिझाईन कम्प्लीटली आपण इथे लॉक करून आपली डिझाईन इथे संपणार आहे. सो ही डिझाईन आपली अशी दिसत आहे. त्यानंतर आपण इथली जी तार आहे बेस तार, तिची टर्न करून घेणार आहोत आणि छान लॉक प्रोसेस करून घेतल्यानंतर आपण व्यवस्थित तार पिळून घेत आहोत. सो तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर हे बघा, इथे आपण व्यवस्थित अशी ही डिझाईन केलेली आहे. तारेला छान लुक देणार आहोत लॉक प्रोसेस करण्यासाठी, व्यवस्थित नाकात बसेल या दृष्टीने. तर इथे झालेली आहे. राहिलेली तार आपण इथे कट करून घेणार आहोत आणि आपली नथ इथे कंप्लीट झालेली आहे. तर हा आहे नथीचा फायनल लुक. ही नथ कशी वाटली तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील ट्राय केली असेल तर तेही मला सांगा. And thanks for watching my this video.